नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामधील खडक सुकेणे या गावाचे 1948ला पुनर्वसन झाले. काढवा नदीच्या तीरावर वसलेले हे गाव, एका रांगेत असलेली गल्ली, एका रांगेत असलेले सिल्वर ओकचे झाडे बाहेर गावाहून आलेल्या पाहुण्यांना मोहित करतात. खडक सुकेणे गाव 100% बागायत असून बारामाही पाणी असल्याने येथे एक्सपोर्ट क्वालिटीचे तयार होणारे द्राक्ष, ऊस यासारखे फळपिके व सिमला मिरची, कांदा, सर्व भाजीपाला वर्गीय पिके सुद्धा घेतली जातात. गावात तलाठी कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी केंद्र, सोसायटी आणि प्रसिद्ध असलेले श्री म्हसोबा महाराज यांचे देवस्थान असून येथे मोठा यात्रोत्सव देखील भरत असतो. या परिपूर्ण गावाच्या वैभवात आणखी एक भर पडली, ती म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयाला मिळालेले ISO मानांकन. दिंडोरी मतदारसंघातील माननीय खासदार श्री भास्करजी भगरे साहेब यांच्या शुभ हस्ते नुकताच ISO मानांकन वितरण सोहळा 2 ऑक्टोबर रोजी पार पडलाय. ग्रामपंचायत खडक सुकेणेचे ग्राम विकास अधिकारी तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी घेतलेली मेहनत आणि सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी केलेले मार्गदर्शन यातून नेमकं काय बदल झालेत हे पाहूयात आणि ISO lead auditor Anil Yewale यांनी कशा पद्धतीने तपासणी केली हे देखील आपण पाहूयात. Grampanchayat खडक सुकेणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. तर 60 सेकंदामध्ये आपल्याला हवं ते रेकॉर्ड या ठिकाणी मिळालं पाहिजे. सन 2020-21 ग्रामनिधी हे रेकॉर्ड मला द्यायचं आहे. आपला वेळ सुरू होत आहे. तर 60 सेकंदामध्ये मला फाईल हवी आहे गाठोडा क्रमांक 2 मधील सन 2020-21 ग्रामनिधी. तर पाहूयात आपल्याला ते किती वेळात मिळत आहे. छानपैकी आपण पहा, गाठोड्यात या ठिकाणी यादी ठेवलेली आहे आणि वरती सुद्धा यादी आहे. आता मला सर बरोबर या ठिकाणी 7 नंबरची फाईल त्यांना मी मागितली आहे, ती किती वेळात आपल्याला मिळते ते आपण पाहूयात. साधारणतः 25 सेकंद झालेले आहे. व्हेरी नाईस, छान. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे की फाईलला नंबर दिलेले आहेत आणि नाव आहे. त्यामुळे आपल्याला कपाटात उभे ठेवलेल्या फाईल असू द्या, एकमेकावर ठेवलेल्या असू द्या, त्या एका मिनिटाच्या आत आपल्याला मिळतात. धन्यवाद. अशा पद्धतीने ISO 9001:2015 गुणवत्ता व्यवस्थापन प्रणालीचे सर्व निकष अतिशय कडक पद्धतीने तपासूनच या संस्थेला ISO मानांकन मिळाले. अभिलेखे वर्गीकरण असो किंवा कार्यालयीन व्यवस्थापन असो, याचे सुंदर उदाहरण म्हणजे Grampanchayat Khadaksukene. तर ऐकूयात हे सर्व करताना ग्राम विकास अधिकारी यांचे मनोगत.
नमस्कार, मी मनोहर साहेबराव गांगुर्डे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत खडक सुकेणे.
आम्ही Grampanchayat Khadaksukene ISO करण्याबाबत निर्धार केला असता आम्ही प्रथम ग्रामपंचायतीचे सर्व अभिलेख, दप्तर मांडणी व्यवस्थितपणे केली. त्याच्यानंतर कोणतंही दप्तर पाहणीसाठी आम्हाला एक मिनिटाच्या आत कोणतंही रजिस्टर मागितलं तर ते मिळण्याची तरतूद कशी होईल या पद्धतीचं आम्ही कामकाज केलं. हे कामकाज करीत असताना आमचे ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच, सन्माननीय उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, शिपाई व पाणी पुरवठा कर्मचारी, डाटा ऑपरेटर तसेच सन्माननीय पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी नम्रताताई जगताप मॅडम, विस्तार अधिकारी गोपाळ साहेब यांचंही मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि यातून आम्ही आमच्या ग्रामपंचायतीचा ISO मूल्यांकन दर्जा प्राप्त करण्याचा मानस पूर्ण करण्याची आम्ही तयारी केली आहे. धन्यवाद.